नवी मुंबई परिवहन सेवा संपूर्णतः इलेक्ट्रिक होणार. नवीन इलेक्ट्रिक आणि सीएनजी बसचा ताफा दाखल. राज्याच्या सातशे वीस किलोमीटरच्या समुद्रकिनाऱ्यावर ए आय तंत्रज्ञानाद्वारे देखरेख ठेवण्याचा निर्णय. नौदलातून निवृत्त I N S Guldavar युद्धनौका विजयदुर्ग खाडीच्या तळाशी स्थिरावणार, पर्यटकांसाठी आकर्षण. मुंबई महापालिकेचा महालक्ष्मी धोबीघाटासाठी चोवीस कोटींचा प्रकल्प, प्रदूषण रोखण्यासाठी पीएनजी जोडणी. I I टीमध्ये आता I I एमचं शिक्षण, बी टेकसोबत एम बी ए करण्याची संधी. पुढील दोन दिवस मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरीत उष्णतेच्या लाटेचा इशारा. न्यू इंडिया बँकेतील ठेवीदारांना दिलासा, सत्तावीस फेब्रुवारीपासून पंचवीस हजार रुपये काढता येणार. भंडाऱ्यात अडीच वर्षांच्या मुलीला जीबीएसची लागण, नागपुरात उपचार सुरू. साताऱ्याच्या वाईमध्ये अतिक्रमण हटवण्यावरून मागासवर्गीय समाज आक्रमक, रास्ता रोको आंदोलन. गोंदिया आमगाव मार्गावरील पूल जीर्ण, त्वरित बांधकाम न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.